Hello friends, Aaichi Recipe या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अगदी झटपट होणारे आणि घरच्याच साहित्यात तयार होणारे मोमोज. बघा, अगदी बाहेर जसे भेटतात तसेच हे मोमोज आपले तयार झालेले आहेत. चला तर आपण मोमोज बनवूयात. त्यासाठी मी इथे 2 वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मी इथे मीठ टाकून घेणार आहे. त्यानंतर थोडंसं तेल, त्याला चांगल्या प्रकारे मी इथे मैद्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. मैद्याला पूर्णपणे तेल आणि मीठ हे चोळून घ्यायचं आहे. मैद्यामध्ये हे व्यवस्थितपणे आता मिक्स झालेलं आहे. याला आपण आता मळून घेणार आहोत. त्यासाठी मी थोडंसं यामध्ये पाणी ॲड करणार आहे. घट्ट असा गोळा याचा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. घट्ट असा गोळा आपला मळून तयार झालेला आहे. आता याला आपण 20 ते 25 मिनिट असंच भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण मोमोजसाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे गाजर किसून घेतलेलं आहे, त्यानंतर शिमला मिर्च आणि कोबी मी इथे पत्ताकोबी किसून घेतलेली आहे बारीक, आणि कांदा. सर्वात अगोदर कढईमध्ये थोडंसं तेल घेणार आहे मी इथे. त्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक कापलेली शिमला मिर्च, त्यानंतर किसलेलं गाजर आणि किसलेली पत्ताकोबी इथे ॲड करून याला व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. हे मिश्रण परतवताना गॅसची फ्लेम आपण जराशी हाय ठेवणार आहे, कारण आपण जेव्हा बघतोच तर मोमोजची जी स्टफिंग असते ही खुसखुशीत पाहिजे, तेव्हाच मोमोजची मजा येते. तर हे जर आपण बारीक फ्लेमवरती परतवलं तर भाज्या ह्या पाणी सोडतात आणि त्यामुळे आपलं स्टफिंग हे अतिशय मऊ बनतं. तर हाय फ्लेमवरती जर तुम्ही हे परतवलं तर भाज्या पाणी नाही सोडणार आणि अतिशय खुसखुशीत आपलं स्टफिंग तयार होईल. त्यानंतर मी इथे थोडंसं मीठ ॲड करून घेणार आहे आणि याला प्रॉपर असं मिक्स करणार आहे. त्यानंतर रेड चिली पावडर पण मी इथे ॲड करते थोडीशी. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स झालेलं आहे हे. बघा, बघू शकता तुम्ही, हे अतिशय खुसखुशीत असं आपलं स्टफिंग तयार आहे. आता यानंतर आपण मोमोज कसे बनवायचे, याला शेप कसा द्यायचा हे बघूयात. त्यासाठी मी इथे जो मैदा भिजवून ठेवला होता त्याला मी इथे आता अशा प्रकारे लाटून घेणार आहे. साधारणतः याचा आकार जो आहे तो मीडियम ठेवायचा आहे, अतिशय मोठा पण याचा नाही करायचा आणि अगदी लहान पण नाही करायचा आहे. या आकाराचे लाटून घ्यायचेत. त्यानंतर यामध्ये आता आपण स्टफिंग करणार आहोत. जे आपलं मिश्रण आहे ते यामध्ये ॲड करायचं आहे आता आपण. आणि मी इथे बघा या प्रकारे अशा बोटानेच याला असा शेप देते. आणि अशा प्रकारे त्याला कवर करायचं आहे. प्रॉपर आपला शेप तयार आहे इथे आता. असे मी मोमोज बनवून घेणार आहे सेम प्रोसिजरने. जेवढा आपण मैदा घेतलेला होता त्या मैद्यामध्ये 17 ते 18 मोमोज आपण बनवू शकतो. जर तुम्ही आकार पण याच साईजचा घेत असाल आपला, मी ज्या प्रकारे तुम्हाला दाखवते, तर 17 ते 18 मोमोज हे आरामात बनतात यामध्ये. अशा प्रकारे मी मोमोज बनवून घेतलेले आहेत. आता आपण या मोमोजला स्टीम करून घेणार आहोत. इथे मी ऑइल लावून घेणार आहे, जेणेकरून हे खाली चिटकणार नाहीत याला. व्यवस्थित सगळीकडे पसरवून ऑइल लावून घ्यायचे आणि त्यावरती मोमोज ठेवायचेत. असे सगळ्या पात्रामध्ये मी मोमोज ठेवलेले आहेत. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मी मोमोज स्टीम करण्यासाठी ठेवणार आहे.
10 मिनिट आपण वेट करणार आहोत. व्यवस्थित असं स्टीम झालेले आहेत आपले मोमोज. आता याला आपण काढून घेऊयात. अगदी बाहेर जसे भेटतात तसे हे मोमोज आपले रेडी आहेत. खुसखुशीत आणि एकदम चविष्ट असे दिसत आहेत. अगदी कमी वेळात आणि झटपट असे हे मोमोज आपले बनवून तयार आहेत. तुम्ही पण घरी मोमोज बनवून बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.